सतरा वर्षीय मुलीवर गोळीबार, गंभीर अवस्थेत बोईसरला हलवण्यात आले. केळवे येथील रिसॉर्टमध्ये घडली घटना. Palghar तालुक्यातील राखाडे परिसरातील एका खाजगी रिसॉर्टमध्ये सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर गोळीबार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. संबंधित मुलगी बोईसर येथील रहिवासी असल्याचे समोर येत आहे. ती आपल्या प्रियकरासोबत रिसॉर्टमध्ये आली होती अशी सध्या तरी प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनेदरम्यान दोघांमध्ये वाद झाला असावा आणि रागाच्या भरात प्रियकराने तिच्यावर गोळी झाडल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या गोळीबारात मुलीच्या मानेवर गंभीर इजा झाली असून ती सध्या गंभीर अवस्थेत आहे. तिला तातडीने प्रथम माहीम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, मात्र अधिक उपचारासाठी तिला बोईसर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समोर येत आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करीत आहेत. सविस्तर वृत्त काही वेळातच. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.